वीस तारखेला वीस तारखेला क्रमांक दोन समोरील बटन क्रमांक दोन समोरील माणूस या निशाणी वाजवणारा माणूस या निशाणी प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा, विजय करा.
मध्ये हात नको येतो बरं, मध्ये हात नको येतो बरं.
आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आपल्या गल्लीत येत आहे, आपल्या आपल्या गल्लीत येत आहे, आपला माणूस हक्काचा माणूस जमिनीवर हक्काचा माणूस हक्काचा माणूस जमिनीवर हक्काचा माणूस जमिनीवर माणूस येत्या वीस तारखेला दाबून
दारात येत आहे. आपला माणूस आपला माणूस आपला माणूस वीस तारखेला वाजवणारा माणूस समोरील बटन प्रचंड मताने विजय करा, विजय करा,
प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय धागा परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा
जागा हो, परिवर्तनाचा जागा हो, हो, परिवर्तनाचा धागा हो.
जनतेचा माणूस, जनता जनार्दनाचा माणूस, सामान्य माणसाचा माणूस, गोरगरीब माणसाचा माणूस, गोरगरिबाचा माणूस, माणिकराव माधवराव माणिकराव माधवराव
निशाणी आहे, यांची निशाणी आहे. वाजवणारा माणूस,
नंबर दोन नंबर प्रचंड मताने विजय करा.
बटन दाबून प्रचंड मताने विजय करा, हा जनता जनता जनार्दनाचा
माणूस आहे, जनता माणूस आहे, माणूस आहे, लक्षात ठेवा.
माणूस आहे, लक्षात ठेवा.
तुतारी तुतारी तुतारी
महिलांनी चला पुढे हळूहळू, महिलांनी महिलांनी चला पुढे हळूहळू, महिलांनी चला पुढे, चला चला.
ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहेत,
ॲडव्होकेट माणिकराव माधवराव आपल्या भेटीसाठी येत आहेत. मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, माणिक भाऊ आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार
राजे शरदचंद्रजी राजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे एकच नाव म्हणजे ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे.
पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे एकच नाव म्हणजे ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, विश्वास जुना माणिक भाऊ पुन्हा, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, माणिकराव माधवराव शिंदे.
विश्वास जुना माणिक भाऊ पुन्हा. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट
लासलगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास हा
माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो,
माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो.
चला येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील तुमचे आमचे लाडके उमेदवार जाऊ द्या पुढे, माणिकराव माधवराव शिंदे पाटील माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे.
चला येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील तुमचे आमचे लाडके उमेदवार जाऊ द्या पुढे. आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे.
मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, मतदार राजा मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो.
मतदार राजा हो. चला मतदार बंधू चला मतदार बंधू भगिनींनो,
येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन समोरील अनुक्रमांक दोन माणूस या निशाणी समोरील बटन दाबून माणूस या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा.
तुतारी वाजवणारा माणूस तुतारी वाजवणारा करा, विजय करा, विजय करा.
हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज जमिनीवर चालणाऱ्या माणसांचा आहे,
विजय करा, विजय करा. हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज जमिनीवर चालणाऱ्या माणसांचा आहे.
येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला माणूस या निशाणी समोरील बटन या निशाणी समोरील बटन यांना प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा.
तुतारी वाजवणारा तुतारी वाजवणारा माणूस माणिकराव शिंदे माणिकराव शिंदे यांना विजय करा, विजय करा.
चला चला पुढे चला, चला चला पुढे चला.
येवला लासलगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तसेच महाविकास आघाडीचे व मित्र व मित्र पक्षांचे अनुक्रमांक उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांची निशाणी आहे यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा मतदार बंधू आणि मतदार बंधू लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, मतदान बुधवार दोन हजार चोवीस दोन मतदानाची वेळ मतदानाची वेळ सायंकाळी सात ते सायंकाळी सहा लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुतारी वाजवणारा माणूस.
येवला लासलगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तसेच महाविकास बुधवार दिनांक वीस दिनांक वीस
येवला लासलगाव विधानसभा येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातले मतदारसंघातले आमचे सर्वांचे लाडके आमचे सर्वांचे लाडके माणिकराव माधवराव शिंदे माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. चला मतदार बंधू आणि भगिनींनो, आवाजाकडे लक्ष द्या. हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांवर चालणाऱ्या माणसाचा आहे, चालणाऱ्या माणसाचा आहे. ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, परिवर्तन मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, परिवर्तन आपल्या भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील माणिकराव माधवराव शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदार बंधू आणि भगिनींनो, क्रमांक दोन समोरील बटन दाबून, दोन समोरील बटन दाबून, तुतारी या निशाणी समोरील बटन दाबून, निशाणी समोरील बटन प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. माणूस हक्काचा माणूस, माणूस हक्काचा वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा निशाणी समोरील बटन दाबून, निशाणी समोरील बटन दाबून. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो. माणिक भाऊ शिंदे आपल्या माणिक भाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. बंधू आणि भगिनींनो, बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला समोरील बटन दाबून, बटन समोरील माणिक भाऊ शिंदे ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे माणूस या निशाणी समोरील माणूस या निशाणी समोरील बटन प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. हरी वाजवा तुतारी, हरी वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. हा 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 आपला माणूस हक्काचा आपला माणूस हक्काचा माणूस जमिनीवर चालणारा माणिकराव माधवराव शिंदे माणिकराव माधवराव शिंदे येत आहे, आपल्या आशीर्वाद घेत आहे, आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राहू दे, उभे राहू दे.
माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो. येवला लासलगाव, येवला लासलगाव.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
येवला लासलगाव विधानसभा येवला लासलगावातील आपले लाडके उमेदवार, आपले लाडके ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपला आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आपला आशीर्वाद घेण्यासाठी. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो, हक्काचा माणूस जमिनीवर चालणारा माणूस जमिनीवर आपला माणूस हक्काचा माणूस जमिनीवर चालणारा माणूस आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या भेटीसाठी आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे.
शिंदे, शिंदे, माणिक भाऊ पुन्हा, माणिक महाविकास आघाडीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव माधवराव माणिकराव आणि त्यांची निशाणी आहे, त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा जडणघडण नवनिर्मिती, जडणघडण नवनिर्मिती प्राण आहे, निसर्गाचा आपल्या येवला लासलगाव आपल्या येवला लासलगाव सर्वांगीण विकास, सर्वांगीण माणिकरावांचा ध्यास आहे, माणिकरावांचा ध्यास लक्षात ठेवा, तेव्हा लक्षात ठेवा, येत्या वीस नोव्हेंबर रोजी दोनचे महाविकास आघाडी महाविकास आघाडी शरदचंद्र पवार शरदचंद्र पवार उमेदवार अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव यांची निशाणी आहे, यांची निशाणी आहे वाजवणारा माणूस, वाजवणारा माणूस.
हॅलो माणिक भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे बढ़ो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लासलगाव विधानसभा मतदार विधानसभा मतदार महाविकास आघाडीचे अधिकृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिंदे पाटील आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या भेटीसाठी येत आहे, आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आशीर्वाद आपल्या दारात येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. मतदार राजा जागा, मतदार राजाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, मतदार राजाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो. येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला समोर अनुक्रमांक दोन तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोर माणूस या निशाणी समोर शिंदे यांना प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. तुमचा आमचा आहे, हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज जमिनीवर चालणाऱ्या माणसाचा आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा.
तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन निशाणी समोरील बटन दाबून माणिकभाऊ शिंदे यांना प्रचंड मताने विजय करा,
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्ष द्या, हा आवाज तुमचा लक्ष द्या, हा आवाज तुमचा आहे, हा आवाज महिलांनी थोडा हळू चला, महिलांनी थोडा हळू चला.
मतदार बंधू आणि भगिनींनो, या आवाजाकडे लक्ष द्या. हा आवाज गोरगरिबांचा आहे. गोरगरिबांचा आहे.
सर्व व्यापारी बंधूंना सर्व व्यापारी बंधूंना आपला माणूस हक्काचा माणूस, भूमिपुत्र हक्काचा माणूस, भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे.
सर्व विनंती, आपला माणूस आपला माणूस माणूस भूमिपुत्र या पुढे, या पुढे. चला मतदार बंधू भगिनी, चला मतदार बंधू भगिनींनो, या आवाजाकडे लक्ष द्या.
या आवाजाकडे लक्ष द्या. ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे माणिकराव आशीर्वाद घेण्यासाठी आपल्यापर्यंत येत आहे, आपल्या आपल्यापर्यंत येत आहे, आपल्या दारात येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे.
ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपला आशीर्वाद आहे, आपल्या दारात येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे, येत्या वीस तारखेला, येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस दोन समोरील बटन दाबून यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा, आपला माणूस हक्काचा माणूस,
तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रमांक दोन समोरील बटन दाबून, माणिकभाऊ शिंदे, माणिकभाऊ शिंदे यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपला माणूस हक्काचा माणूस, भूमी. सर्व व्यापारी बांधवांना, सर्व व्यापारी बांधवांना येत्या वीस तारखेला, येत्या वीस तारखेला ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना विजय करा, विजय करा,
सर्व व्यापारी बांधवांना वीस तारखेला, ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा.
आपला माणूस हक्काचा, आपला माणूस हक्काचा माणूस भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकराव माधवराव, आपला माणूस हक्काचा माणूस, माणूस हक्काचा माणूस भूमिपुत्र माणिकराव माधवराव शिंदे, माणिकराव माधवराव शिंदे पाटील विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा.
माणूस भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील, शिंदे पाटील, आपला भूमिपुत्र पाटील यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा.
ठेवला असेल, ठेवला असेल.
महिलांनी थोडा हळू चला प्लीज, महिलांनी थोडा हळू चला प्लीज, महिलांनी हळू चला, महिलांनी थोडा हळू चला, महिलांनी थोडा हळू चला.
येवला लासलगाव लासलगाव मतदार शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या तरुणाईच्या हाताला तरुणाईच्या हाताला रोजगार उपलब्ध होण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य न्याय देण्यासाठी न्याय देण्यासाठी राजे राजे राजे
अरे अरे चला मतदार चला मतदार आणि भगिनींनो या आवाजाकडे लक्ष द्या.
आपल्या येवला लासलगाव येवला लासलगाव सर्वांनी सर्वांनी
येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाला आपल्या गल्लीत येत, आपल्या गल्लीत दारात येत, आपल्या दारात येत आहे. उद्या वीस तारखेला वीस तारखेला क्रमांक दोन क्रमांक दोन राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. उद्या वीस तारखेला उद्या वीस तारखेला वाजवणारा माणूस वाजवणारा माणूस
विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा.
आवाज तुमचा आवाज तुमचा आवाज गोरगरिबांचा. माणूस भाऊ आगे माणूस भाऊ आगे बढ़ो, माणिक भाऊ आगे माणिक भाऊ आगे बढ़ो. तुतारी वाजवणारा माणूस वाजवणारा माणूस बटन दाबून येत्या वीस तारखेला वीस तारखेला माणिक भाऊ शिंदे यांना प्रचंड मताने प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. माणिक भाऊ शिंदे आपल्या विजयासाठी आपल्या विजयासाठी येण्यासाठी लासलगाव विधानसभा लासलगाव विधानसभा मतदार मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे, आपला हक्काचा माणूस, आपला माणूस, जमिनीवर चालणारा माणूस. उद्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून माणिक भाऊ शिंदे यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. कळकळीची विनंती, सर्व व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती, आपला माणूस हक्काचा माणूस, भूमिपुत्र, आपला भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे, आपला भूमिपुत्र.
यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपला माणूस हक्काचा माणूस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माणिक भाऊ तुम आगे बढ़ो, माणिक भाऊ तुम आगे बढ़ो. रामकृष्ण हरी. चला, सर्व व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती, या आवाजाकडे लक्ष द्या. हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज भूमिपुत्राचा आहे. हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज भूमिपुत्राचा आहे. माणिकभाऊ शिंदे पाटील आपला माणूस, हक्काचा माणूस, आपल्या गावचे भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे. मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रमांक दोन समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील येवला गावचे रहिवासी आपले भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. आपल्या दारात येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. आपला माणूस हक्काचा माणूस, जमिनीवर चालणारा माणूस, आपला माणूस जमिनीवर चालणारा माणूस आपल्या भेटीसाठी येत आहे, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. माणिकभाऊ शिंदे यांना येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या ठिकाणी समोरील बटन प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. ध्यानात ठेवा तुतारी, लक्षात ठेवा तुतारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती, हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे, हा आवाज मतदारसंघातील आपल्या भूमिपुत्राचा आहे, हा आवाज येवलेकराचा आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार, आपल्या हक्काचा माणूस माणिकभाऊ शिंदे, ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपला आशीर्वाद घेण्यासाठी. घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या, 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 घ्या. आपला आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या दारात येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपला आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन समोरील बटन आहे. माणिकभाऊ शिंदे यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. आपला माणूस हक्काचा माणूस जमिनीवर चालणारा माणूस, आपला माणूस हक्काचा माणूस भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, या आवाजाकडे लक्ष द्या. हा आवाज तुमचा आमचा आहे, हा आवाज गोरगरिबांचा आहे. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रमांक दोन समोरील. महिलांनी थोडा हळू चला, महिलांनी हळू चला, महिला भगिनींना विनंती आहे थोडा हळू चला, थांबून घेतलं तरी चालेल. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे पाटील आपल्या भेटीसाठी येत आहे, आपला आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. आपला माणूस हक्काचा माणूस भूमिपुत्र आपल्या भेटीसाठी येत आहेत, आपल्या गल्लीत येत आहे, आपल्या दारात येत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माणूस भाऊ मागे बढो.
दोन हजार चोवीस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तसेच महाविकास आघाडीचे या मित्र पक्षांचे आणि क्रमांक दोन चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, तुतारी वाजवणारा माणूस.
माणूस भाऊ आगे बढ़ो, माणूस भाऊ आगे बढ़ो. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार, आपले भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. मतदार राजा जागा आहे, परिवर्तनाचा भाग आहे. मतदार राजा जागा आहे, परिवर्तनाचा भाग आहे. येत्या वीस तारखेला ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपला माणूस हक्काचा माणूस, आपला माणूस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला, सर्व व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती, या आवाजाकडे लक्ष द्या. महिलांनी थोडं हळू चला, महिलांनी हळू चला, थांबून घेतलं तरी चालेल. चाललं. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे, आपल्या दारात येत आहे. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आणि क्रमांक दोन समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपला माणूस हक्काचा माणूस, आपल्या येवल्याचे भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, हळूहळू जाऊ दे.
ए शांभू, शांभू, ए शांभू.
येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकभाऊ शिंदे आपल्या भेटीसाठी येत आहे, आपले आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आणि क्रमांक दोन समोरील.